तर मित्रांनो, पहिली बोनी झाली आमची. अरे अरे काय जाऊ दे चल. इथंच पडले ना ही
इथंच पडले. कसला खालाय बघ तरी.
घास खाल्लेला सगळा.
बारीक आहे.
हे जोडपा आलेला आहे एक नंबर. आणि पहिल्यांदाच आम्हाला जोडा भेटलेला आहे.
Sound 1 7 action.
Hi guys, तर Vinay Kadu vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 31st. तर त्याच्या निमित्ताने आलो आम्ही चिंबोऱ्या पकडायला. तर बघा किती आम्हाला चिंबोऱ्या भेटतात. तर पहिले पगोले टाकतो आम्ही. तर मित्रांनो, अशाच पगोल्या सगळ्या पटापट टाकून घेतो, कारण जोर आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही पटापट पगोल्या टाकून घेतो. आता डायरेक्ट तुम्हाला पगोल्या काढतानाच दाखवतो. तर पगोल्या टाकून झाल्या आमच्या आणि वाजलेत आता 9 आणि एक 15 ते 20 मिनटं आपण वाट बघू आणि नंतर जाऊ पगोल्या काढायला. आणि मच्छर पण आज भरपूर आहे, तर बघू आपल्याला किती भेटतात तर चिंबोऱ्या.
20 minutes later.
तर 20 मिनटं झालेत, आता चाललो पगोल्या काढायला. बघू आता किती चिंबोरी भेटतात. तर मित्रांनो, पहिली बोनी झाली आमची. अरे देवा, पडला,
ओळख नाही का? पगोली फाटले हे बघ.
फाटलेली आहे पगोली. चला बॅड लक, एक चिंबोरा पडलेला आहे आमचा.
पगोली सुरूच नाही का हे बघ, ओळख कसला हे बघ.
बांध बांध तिला. अरे बाबा पडल नाही. नाही काय भेटला यावेळेस. तर एक चिंबोरी भेटली आहे बारकी साईज. दोन झाल्या, तर एक पडले आपल्या, नाही तर तीन झाल्या असत्या. हा ये वरती. हा एक भेटलेली आहे बारीक साईज.
दूध चोरून तरी वाटते परत झालं.
काली ठिकूर आहे एकदम. काय कुर्ले आहे काय?
कुर्ला आहे.
अरे अरे काय
आता
राहू दे चल.
दुसरा पडला पण
दोन पडलेले आहेत. हा तो बघतो योचो मागाशी पडलेला नाही, मोठ्या वाटतं जरासं.
मोठं कुर्ले आहे, कुर्ले आहे.
चला आपला माणूस परत आलेला आहे गेलेला. चार भेटलेले आहेत.
आता गेला तो सगळे भांडे माझा झाला तो.
भेटला pranitला.
हे असं लागलं तर बास होते आपल्याला.
ही साईज भेटली तरी बस झाली. नाही काय भेटलं यावेळेस. हा मस्त की आलेला आहे, एकदम मोठी साईज आहे बघा.
आला
टाक pranit भेटला तो
नाही हो नाही
नाही का
ते पुढे कुर्ले आहे.
कुठली आहे?
हो कुर्ले आहे.
कसली मोठी आहे बघा. इथंच पडलेली ना ही,
इथंच पडलेली. कसला खालाय बघ तरी.
घास खाल्लेला सगळा.
बारीक आहे.
बारीक आहे. हीच हो मागाशी पडलेली ते पाण्या. काय नाही भेटला यावेळेला. आणि पगोल्या काढायची सुरुवात केलेली आहे आम्ही. नाही काय जोर भरलेला आहे भरपूर. आहे जोडपा आलेला आहे एक नंबर.
जोडपाला जोडपा.
आणि पहिल्यांदाच आम्हाला जोडा भेटलेला आहे. एक नंबर हो भावानं. घ्यायचा pranit पटकन. 1 7 2.
हा बारकी साईज आहे मस्तपैकी आणि काट्यातून काढलेले मस्त की.
तर पाय छोटू होता, त्याने काढली. मीठ टाक, मीठ टाक, कुर्लीच आहे आज.
मीठ टाक.
कुर्लीचं प्रमाण जास्त आहे.
हो, आज कुर्ल्या जास्तच भेटले आम्हाला.
पाऊस आला कुर्ला. कुर्ला जास्त आहे. पडला का नाही?
नाही धर काढ त्याला. मस्त यावेळेला भेटली आणि जरा हाऊस पण वाटली, कारण मागाशी एवढी काय भेटत नव्हती आणि या दुसऱ्या पालवणीला आम्हाला जरा चिंबोरी जास्तच भेटतात. नाही काय
यो दाणा देऊन दाखव. दाखव, दाखव. अजून दाखव होतं.
नाही काय भेटला. आणि पाणी पण भरपूर झालेलं आहे जोराचा. चला, मच्छर बघा किती आहे बाबा बाबा. तर आम्ही आता निघतो घरी जायला, मच्छर जाम चावतोय. आता शेवटच्या 2 पगोल्या राहिल्या फक्त काढायच्या. तर बघू काय लागतं काय काय नाही याला. अजून एक आहे. नाही काय याला पण लागला. तर गाईस पगोल्या काढून घेतल्या आम्ही, कारण मच्छर आहे एवढी ना का नीट पगोल्या टाकून पण नाही देत आणि काय काढून पण नाही देत. आणि चिंबोरी लागत होती मस्त की, पण मच्छरच्या मुळे आम्ही कंटाळून चाललो आता घरी. आता तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी भेटलीत ते, तर डायरेक्ट घरीच जाऊन दाखवतो तुम्हाला किती चिंबोरी भेटलीत. तर गाईस फायनली आम्ही घरी आलो आहोत आणि दाखवतो तुम्हाला किती चिंबोरी भेटलेत आम्हाला ते. तर बघा ही आहेत ती चिंबोरी आम्हाला भेटलेली. हे बघा ही आहेत ती चिंबोरी आणि जास्त करून आम्हाला आज कुर्ल्याच भेटलेल्या आहेत. दाखवा pranit. हे बघा साईज पण एकदम मोठी साईज आहे. तर गाईस व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.